नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आढावा घेणार आहोत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये. या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण एस के नाईनचा सर्वे केला असता भारतीय जनता पार्टी संदर्भात काहीशी नाराजी आहे. मात्र याच पक्षाच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार यांचा विजय सुखकर होईल अशी चिन्ह दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ झालेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात आता चुरस पाहायला मिळत असून या मतदारसंघाच्या विद्यमान खासदार तथा केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांना महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांनी चांगलंच तगडं आव्हान उभं केलं आहे. मात्र या मतदारसंघाचा अनुभव असलेल्या भारतीताई पवार यांनी मतदारसंघामध्ये यापूर्वीच कोट्यावधीची कामे केली असून कोविड काळात भारतीताई पवार यांचे योगदान नाकारता येणार नाही. एकीकडे कांदा प्रश्नावर शेतकरी वर्ग भारतीय जनता पार्टीवर नाराज असताना दुसरीकडे मात्र भारतीताई पवार यांनी यांना त्यांच्या कामाची पावती मिळू शकते. संसदेमध्ये त्यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आवाज अनेकदा उठवला असून याचा फायदा व्यक्ती म्हणून भारती पवार यांना मिळू शकतो. पेशाने भारतीताई पवार या डॉक्टर असून मतदारसंघातील आरोग्य सुविधांवर त्यांनी अनेक वेळा विशेष भर दिला आहे. त्यात पंतप्रधान घरकुल आवास योजना, जलजीवन मिशन अंतर्गत स्वच्छ पाणी पुरवठा योजना, येवल्यातील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कोविड काळात ऑक्सिजन सें सेंटर, लसींचा पुरवठा, बेडची उपलब्धता यावर भारती पवार यांनी विशेष काम केलं आहे. याची दखल स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील घेतली होती. आपकी बार चारसो पार या धोरणानुसार भाजपने कंबर कसली आहे. मात्र नोटबंदी, शेतीमाल, शेतमालाचा प्रश्न यामुळे जनतेच्या मनात नाराजीचा फटका भाजप उमेदवारांना बसू शकतो. दरम्यान काही मतदारसंघ असे आहेत की भाजपवर नाराज असले तरी जनता व्यक्ती म्हणून मतदान करू शकते. यापैकीच दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा असून या ठिकाणी डॉक्टर भारतीताई पवार यांना आपल्या स्वभावाची, आपल्या कार्याची पावती निश्चित मिळू शकते व दुसऱ्यांदा भारतीताई पवार खासदार म्हणून दिल्लीला जाण्याची दाट शक्यता आहे. यावेळी भारती पवार यांनी वेळोवेळी विविध समस्यांबाबत कोविड काळ असो, कांदा प्रश्नावर संसदेमध्ये आवाज उठवला आहे. मात्र विरोधक त्यांना आता कांदा प्रश्नावरच घेरण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी भारतीताई पवार यांनी संसदेमध्ये मतदारसंघाच्या बाबत उपस्थित केलेल्या प्रश्नांच्या विविध क्लिप आपण एस के नाईन येवला न्यूजवर आता पाहणार आहोत.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, इस साल अनेक आपदाओं से जूझकर किसान खेती कर रहे हैं, कभी भारी वर्षा के कारण हो या फिर आज कोरोना से हो लड़कर, तो इसमें काफी नुकसान खेती का हो रहा है। इस हालात में इस हालात में एम एस ई बी डिपार्टमेंट किसानों को इलेक्ट्रिसिटी बिल भरने के लिए कंपल्शन कर रही है। जो बिल नहीं भर पा रहे हैं उनका कनेक्शन काट दिया जा रहा है। अभी हार्वेस्टिंग पीरियड चल रहा है। मैं आपके माध्यम से महाराष्ट्र सरकार से ये अनुरोध करती हूँ कि इलेक्ट्रिसिटी बिल जो भरने की आवश्यकता है, लेकिन उनका समय बढ़ा दिया जाए और इस जागतिक संकट में हमारे इस अन्नदाता किसान को राहत दी जाए। अध्यक्ष महोदय, मागील चार ते पाच महिन्यांपासून कोरोना संकटामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यांच्या शेतमालाला देखील योग्य भाव मिळाला नाही. काल अचानक कांदा निर्यात बंदी करण्यात आली आणि त्यामुळे कांद्याचे भाव खूप कोसळले. शेतकरी वर्ग संकटात सापडलाय. महाराष्ट्र राज्यासह नाशिक जिल्ह्यात दर्जेदार कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. इथली अर्थव्यवस्था ही कांद्यावर बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे. सध्या शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा शिल्लक आहे. नाशिक जिल्ह्यात आशिया खंडातली सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ देखील आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माननीय केंद्रीय मंत्र्यांना मी विनंती करते की कांद्यावरील निर्यात बंदी त्वरित मागे घेण्यात यावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. तसेच या निर्णयामुळे बांगलादेश सीमेवर व इतर पोर्टवर जे कांद्याचे कंटेनर कालपासून उभे आहेत त्यांना एक्सपोर्टची त्वरित परवानगी द्यावी. धन्यवाद.
सांगितलं की शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही हा निर्णय घेणार, बाजार समित्या बंद ठेवून चालणार नाही आणि म्हणून त्यांनी उद्यापासून सगळ्या बाजार समित्या खुल्या होतील असं सांगितलं आहे. परंतु तरी देखील आमची अजून विनंती आहे की काका, जर आज दुपारपासूनच आपण काही प्रमाणात बाजार समित्या काही ठिकाणी चालूही करण्याचे आदेश दिले तर त्या नक्कीच चालू होतील.
टक्के शेती झोपली तरी एक जण तुमच्या नावाने कोणी बोलत नाही. आज तुमच्या एका चुकीमुळे यांचं किती नुकसान होणार आहे. कशाला तुम्ही असं हे घेता, ते यांची परीक्षा घेऊ नका. आणि साहेब, मी I am very serious, मी याचा पाठपुरावा करणार, तुमची फायनल लिस्ट मी बघणार आणि जर चुकी आढळली तर मी तुमच्या नावाने काय करायची कंप्लेंट, माझं जे होईल ते होईल, पण मी तुम्हाला सोडणार नाही. मी आताच सांगते.